हदगावचे तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी घेतल्या मतदारसंघातील नऊ मतदाराच्या भेटी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघ अंतर्गत चौर्याऐंशी हदगाव विधानसभा मतदारसंघ निवडणुकीच्या दिवशी मतदारांना आपले नावमतदार यादीमध्ये शोधण्यासाठी सुलभ व्हावे या दृष्टिकोनातून भारत निवडणूक आयोगामार्फत सर्व मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्यामार्फत संपूर्ण मतदारसंघांमध्ये मतदार, मतदार चिठ्ठी ज्याला वोटर स्लीप असे म्हणतो यांचे वाटप करणे प्रशासनाकडून चालू झाले आहे ती वोटर स्लिप मतदानाच्या दिवशी मतदारांनी सोबत घेऊन जायचे आहे ज्यामुळे त्यांचा मतदार यादीतील नाव तात्काळ शोधून त्यांना त्या ठिकाणी मतदानाकरिता वेळ लागणार नाही अशी माहिती तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी दिली आहे शोधायला वेळ लागू नाही ना म्हणून आहे याचा आणि मतदार काय टेंशन पहिल्यांदा मतदार यादी मध्ये नाव टाकलेलं नाव आहे मग मतदान करणार तू कसं करणार मतदान कोणाचं ऐकून करणार का स्वतःच्या मनान करणार म्हणजे जे योग्य उमेदवार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघ अंतर्गत चौऱ्याऐंशी हातगाव विधानसभा मतदारसंघ येतो यासाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे भारत निवडणूक आयोगाने मतदारांना सुलभ होईल त्यांचं नाव शोधण्यासाठी यासाठी वोटर स्लिप ज्याला आपण मतदार स्लीप म्हणतो आपण यांचं वाटप जे आहे हे कालपासूनच सुरू झालेलं आहे म्हणजे आम्ही साधारणतः वीस तारखेपर्यंत सर्व मतदारांना मतदार चिठ्ठी जी आहे आम्ही वाटप करत हो। आहोत आणि सर्वांना आवाहन करत आहोत की येणाऱ्या सव्वीस एप्रिल रोजी आपण मतदान केंद्रावर जाऊन आपण मतदान करावं आणि लोकशाही बळकट करावी